केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक महेश गोडबोले यांच्या अध्यक्षतेखाली व मनीषा जोशी यांच्या संयोजनात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शिक्षण विस्तार अधिकारी लक्ष्मीकांत आटोळे, ज्योती संभाजी चोथे, केंद्रप्रमुख श्यामा जोशी, केंद्रप्रमुख गिरी आदी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या वतीने आयोजित शिवचरित्रावरील प्रश्नमंजुषा स्पर्धेत प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थी व पालकांचा सन्मान चिन्ह व बक्षिसे देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित भाषणे केली. संघर्ष काळात जर यश प्राप्ती करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित शिवचरित्राचे वाचन व त्यावर अंमलबजावणी आवश्यक आहे असे मत व्यक्त शिक्षण विस्तार अधिकारी लक्ष्मीकांत आटोळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब जायभाये यांनी केले तर प्रस्तावित जालिंदर धनवडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार मनीषा जोशी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आमचे प्रतिनिधी कय्यूम तांबोळींसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.